सुस्वागतम. सहर्ष सादर करीत आहे नवीन वर्षाची बहारदार चरचरीत कॉमेडी, विनोदातून समाज प्रबोधनकडे वाटचाल. रातीचा खेळ चाले, खेळ चाले प्रेमाचं भूत बोले, भूत बोले. रातीचा खेळ चाले, खेळ चाले प्रेमाचं भूत बोले, भूत बोले, भूत बोले. हॅलो हॅलो हॅलो, आईचा टावर कापला या मोबाईलच्या. ऐन टायमाला टावरची आई कुठल्या पण भागात पळून जाती या. आता या गावाची हाऊस बघून आमच्याकडे येते या. हा रेंज जाती यार, बोंबलत जाते ज्या आईला तिच्या. अरे अरे आली की रेंज? अरे ज्या आईला शिव्या दिलेला ऐकू गेलं वाटतं. हॅलो हॅलो हॅलो, अरे बोल की तुझ्या आईला पुराच्या पाण्यात ढकलली तुझ्या. आ बाटक्याला पूरग्रस्ताची मदत मिळाली नाही वाटतं. आ म्हणून मला मिस कॉल करायला लागले या. हॅलो हॅलो, सोन्या बोलतो, सोन्या. हो सोन्या नावाचा खवण्या. अरे बोल की माझ्या मेवण्या.
अरे सोन्या, अरे तुझी आजाजी कशी आहेत रे?
वा, आजी आज्याला घेऊन पुराचं पाणी बघायला गेली होती, तेव्हा आजीचा पाय घसरला आणि पाण्यात पडली. आजा आजीला काढायला गेला तर काय झालं, आजा तळात आणि दोतारवर.
आणि काका काकू कसे आहेत रे?
काकू काकाला घेऊन उसात गेली या.
काय उसात?
होय,
उसात काय करायला गेलीत रे?
संघ संघ दोघं पाणी पाजून ऊस पिटून परत येणार आहेत. ठेव तुझ्या आई सभा चॅनल वाला तुझ्या. अरे रॉंग नंबर आहे रे बिंडोक बाटक्या. आईला त्याच्या. आया मोबाईलमुळे बघा एकेकाचा चांगला टाइमपास होतो या आणि एकेकाची चांगली आबरूबी जाते. पण या मोबाईलमुळे दोन फायदे चांगले झाले बघा. एक, लपडी करणाऱ्याला परमिशन, फुल परमिशन, आणि दोन नंबरवाल्याला आतून ऍडमिशन. जमाना आलाय वाकमनचा. कानात वायरी कोंबल्या की पोरं पोरी जात्यात विसरून, तेव्हा कोण बी जात्यात त्यांना धक्का मारून.
हा हा या या यू यू हा हा, माती खाल्ली माती खाल्ली.
ही पण आवला त्यातीच आहे बघा. आई बा जात्यात भांगलाला रानात आणि हे फिरतोया कोंबून वायरी कानात. आता या वाकमनवाल्यांची मजा करतो बघा. हा मी काय बोलतो की नाही ह्याला ऐकू जात नाही, आणि ह्यो काय बोलतो की नाही त्याला कळत नाही.
हा हा हु हु ची चा.
काय रे लोणच्या, पॅन्टीत उंदीर उचला का तुझ्या?
वय वय, परवाच नवीन आणलाय उदारीवरनं.
म्हणजे ह्यालाच म्हणायचा असून काम झाला किवडा आणि वाकमनमुळं येडा झाला पांडा.
काय म्हटलास? मिरिंडा पाहिजे? अरे मिरिंडा काय मागतोयस? माझा पिना.
तुझा तुझ्या आई बाला पाचा वायरी काय कानातल्या गाडवीची.
हा? काय म्हटलास? टायरी काढू गाडीच्या? अरे सोन्या, परवाच गाडी आणल्या नवीन.
अरे नालायक बाड्या, जगात काय चाललंय कळतंय का?
होय होय होय, एक लिटरला ऐंशी न पळतीया बघ.
आईला बोमला. आता याची जरा चांगलीच मजा करतो बघा. अरे लोणच्या, तुझी बायको तर जाग्यावर आहे का?
हा हा, नाही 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 नाही, मित्राने दोन दिवस पळवाई नेली. हा
तुझ्या आईचा बा केवढा बाडिया. पहिल्या वायरी कडकानातल्या पहिल्या वायरी कडकानातल्या पायताना केस काढून टाळावरची बेटिया.
आईला सोन्या, डायरेक्ट पायतान हातात.
हम्म मग आज पायता नाही, नशीब समाज, रोज बूट घालतोय मी.
सोन्या, आज लई तापलायस रे.
हं?
रात्री काय चिडीत पाय घालून झोपला होतास का काय रे?
नाही, चूल तोंडा घेऊन झोपलो होतो.
आ?
अरे भीक मागे, मी काय विचारतोय, तू काय बोलतोयस? या कानात वायरी घातल्यामुळे का नाही जगात काय चाललंय कुणाला काय कळत नाही. म्हणूनच एवढा जोरदार पाऊस पडायला लागलाय आणि गरीबाला रडवायला लागलाय.
ए, दोन दिवस तू घालून फिरणार काय?
वाकमन मी घालतो की, म्हणजे बा मेल्याला बी कळायचं नाही आणि आई मेल्याला समजायचं नाही.
हा हा वाकमान. अरे खोळ्या, ही फॅशन आहे फॅशन हल्लीच्या पोरापुरींची.
आग लावा तुमच्या फॅशनला. त्या आईला कुठे बी येड्यावानी झाडावर म्हणत नाही, हायवेला म्हणत नाही, एकटेच खुळ्यावानी बरोबर असतात आणि येडवान गावात शिल्पी करतात एकमेकाला मुका दिल्यावानी. आईला भूतावानी तिच्या आईला एकमेकाची चेष्टा करतात. हा हा हा, हे लंचा भूताला बघ
ए बाबा, ए भूताचं नाव काढू नकोस रे.
का.
अरे मला लई भ्या वाटते. हा माती खाली माती खाली माती खाली माती खाली.
अरे लंच्या, या जगात भूतच नाही तर घाबरतोस का
तू कवा भूताला बघितलंयस का?
भूताला?
हा,
अरे माझा मुळात भूताटकीवर विश्वास नाही रे.
काय सांगतोयस?
हो,
मी लई घाबरतोय बाबा. अरे ते सिरियल बघितल्यापासनं माती खाली माती खाली.
कुठली सिरियल बघितलीस रे?
रात्रीचा खेळ चाले.
हम्म.
अरे अण्णा आला ना, अण्णा अण्णा.
हा हा हा
अरे तो अण्णा बंदूक घेऊन एकटाच कवा बी रात्रीचा भूतावानी फिरतोया.
हा,
कोण आडवा आला की जाग्यावर आखरी रस्ता, शेवट स्टॉप.
ऐक, त्या अण्णासारखा आपल्या गावात एक माणूस होता ना का?
होता की बाबा, होता होता.
हा,
अरे तो पण त्याच अवलादीचा होता.
होय होय
मेला तो. त्याचं नाव बी अण्णाच होतं बघ.
हा.
बोकडावानी बाबा. आईला माती खाली माती खाली माती खाली.
ए माती खातेल्या, त्याला एक पोरगी आहे ना?
आहे की बाबा. अरे ती पण बावानीच अरबान आहे अरबान.
होय,
अरे तिच्याकडे कुणी एकसारखं बघितलं तर कशी बोलत्या माहित आहे?
हा, कशी रे?
कशी रे बोकडा, हा मान खाली घाल, डोळे काढून हातात देईन साला बोकडाच्या अवलाद.
हा, आईला एवढी कळलं काय रे?
तर काय, अरे नुसती कडक नाही, दिसायला बी एकदम भडक आहे. आईला माती खाली माती खाली माती खाली.
लोणच्या, जरा बाण मारून बघूया का अण्णाच्या पोरीला?
मार की मार, तुझा बाण परत रिवर्स तुझा बायपास येऊन धडकल. माती खाली माती खाली.
जरा डीजे लावून नाचूया का चौकात? हा, नाचू की चौकात? कव्हरेज मध्ये आली तर आली.
होय, काय करतोस बघ बाबा, नाहीतर माती खाली माती खाली आणि उलटी झाली असं नको व्हायला बाबा. कर चालू कर, कर चालू कर.
चालू करू काय?
हा.
सोन्या मी सोन्या, कुठे बी घुसतोय खाऊन्या.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, जैन रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
ए हला आता का बाई, कुणाची म्हसर आहे ते हे? हा, एका बाजूला घेऊन जावा, नाहीतर वाट लावीन पीटवीन. ए माकड छाप, काय बघतोस रे? सरळ मोर बघून जा. हा, इकडे मिस कॉल करणे का नाही? मंगी हाय मी मंगी, आडवाला की मोडीन नांगी.
चिकण्या डोळ्याची पोरगी माझ्या मामाची, अहो छकण्या डोळ्याची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, अहो लाईन मारते माझ्यावर. हिला बसवीन माझ्या डीजे डीजे डीजे, हिला बसवीन माझ्या डीजे डीजे डीजे, हिला बसवीन माझ्या गाडीवर गाडीवर बसवीन माझ्या गाडीवर.
ए चिनपट, हा कुणाला बघून गाणं म्हणतोस रे घुबडा?
कुणाला म्हणजे आमच्या मामाच्या पोरीकडे बघत म्हणतोय तुला याला.
मामाच्या पोरीकडे बघून वय?
अय
मग जा की तिकडे मामाच्या गावात जाऊन बोंबल जा, मामी मेलेवानी.
अरे चायना मॉडेल, तुला कव्हरेज मध्ये राहा बरं काय. मी माझ्या गावात बोंबालतोय, तुझ्या मोकळ्या गोडाऊन मध्ये घुसलो नाही.
ए गोडाऊन मध्ये घुसणाऱ्या उंदरा, माझं गोडाऊन म्हणजे का तुला सार्वजनिक पतसंस्था वाटली वय? कुणी बी आत घुसून थकबाकी भरायला?
ए आता शोकेसच बोंगारल्या म्हटल्यावर गोडाऊनची काय अवस्था असणार आहे बाबा.
ए वकिलासारखं तळातलं बोलायचं नाही.
तो पण दारुडवानी गावातला हुडकायचं नाही.
ए चिनपट, तू कोण आहेस रे? हा, मंगी हाय मी मंगी, फटकन मोडीन नांगी.
ए मी बी सोन्या आहे सोन्या, कुठे बी घुसतोय खाऊनिया.
ए माझा नाद करू नकोस हा झुरळा.
ए तू पण माझ्या नादाला लागू नका काय लाल मुंगे.
ए ही मुंगी साधी नाही बाया, चावली की नाही की चट्टा उडतोय चट्टा.
चट्टावरती चट्टा, मी बी जात्याचा खुट्टा. ही की मोर चालेल चालेल चालेल, बघतो कशी जावतीस ती.
ए थोबाड बाजूला घे, मावा गुटखा खाऊन गाडग्यावानी सुचले या.
तू बी बाजूला उभा राहा, दारुड्यावानी जायला घाणवास मारायला लागला या.
ए चिनपट, खानदानी सुंदर आहे मी. अशी चालले की कॉलेजची पोरं टकमका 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 वाकून बघत्यात.
हा बघणार की विनामूल्य करवीर रेशीम बघायला मिळतोय म्हटल्यावर कोण चान्स सोडणार? गावातली म्हातारे माणसं सुद्धा ओळखून घेऊन येतील झोपून बघायला. चक्का मक्का चक्का मक्का वाकून.
ए मी कुणाची मुलगी आहे ठाव आहे का तुला?
आता तुझ्या आईला माहिती असेल, बोगस मतदान झालं असेल तर मला काय करणार आहे?
हा, अण्णा वाघमाऱ्यांची वाघीण आहे मी, मंगला.
मंगला मंगला बनसोडे.
ए रघुवीर खेडकर, हा वटवट बंद कर. मंगी आहे मी मंगी, आडवा आला की कटक.
मोडीन नांगी.
मी बी सोने सोन्या कुठे बी घुसतोय खाऊन.
हम्म जरा आमच्या भागात येऊन बघ की कसा फोडत्यात रेड्याला.
वय तू बी आमच्या माळावर येऊन बघ की कशी म्हातारी माणसं ठोकत्यात बघ म्हशीला.
ए जा, कोणतरी एडी भंगारवाली बघ जा, हुडक जा जा जा.
तू बी कुठल्या तरी एखाद्या गबाळ्या जाळला लावून घेऊन उसात जा वाडा कापायला.
अरे जा रे, तुझ्यासारखी छप्पन भुरटी मला बघून कोम्यात गेले.
हे आणि तुझ्यासारख्या सत्तावन्न हेकण्या मला रोज धडकून गेल्यात.
आता तो आलायस कंप्लेट मस्तीला.
मग ठेवून घे की रातभर मला वस्तीला, डीजे साऊंड नाचूया रातभर शिवरातीला.
तुला जाऊ का माझा हिसका डान्स?
दाखवू घे तुझा कसला इस्पा
ए ये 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 असा मैदानात ये.
मैदानात असा जीव का राणा लावून कपडे काढून येऊ?
हा ए मंगी आहे मी मंगी, मोडीन नांगी.
हा होय मी बी सोन्या सोन्या कुठे बी घुसतोय खाऊन या. पप्पा पुई पप्पा पुई पप्पा पुई.
पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची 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 पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची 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 पकनी फडफडती, पकनी फडफडती, पकनी फडफडती, डोळ्याची पकनी फडफडती.
अण्णा मी अण्णा अण्णा वाघ मारे वाट लावीन पेटीन जित्ता गाडीन. मला मारताय काय कुत्र्यानं? हा हा मी आता भूत झालोय. आता मी कुणाला बी कुणाला बी झपाटणार, बरबाद करणार. अण्णा आहे मी अण्णा.
वाचवा वाचवा, पळा पळा, अण्णा अण्णा वाघमारचं भूत गावात फिरायला लागल्या. माझं धोतार वल्ल झालंय. ए रामा, अरे सोन्या सोन्या, पळा पळा, हे देवा, मेलो आता मेलो.
ए म्हाताऱ्या, आबा काय झालं बोंबलायला?
हम्म.
हा मेलेली म्हातारी आली का स्वप्नात तुझ्या?
अरे त्या म्हातारीच्या आईला चौघांनी उसात नेऊन पेटवा जावा. अरे इथं इथं त्या मेलेल्या अण्णाचं भूत दारात येऊन वाढा लागलं.
जा गार पाणी पिऊन झोप दादा, नाहीतर म्हातारीचा फोटो छातीवर ठेव आणि मग झोप.
अरे अरे माझ्या सोन्या पोरा, मी खरं ते सांगतोय. अरे त्याला गावातल्या लोकांनी मारलं या आपल्या पोरीसाठी, त्याचा जीव त्याचा आत्मा फटकत असणार रे पोरा.
आज रात्री मी जागा राहतो, बघतो त्या अण्णाचं भूत कसा ओरडतोय ते.
ए सोन्या माझ्या पोरा, अरे रात्रीचं कुठे फिरू नको, तुला एकच बाहाय.
हा? मला एकच बाय आहे आणि तुझ्या दारात काय पाय लागली होते काय? हॅपी न्यू इयर करत जा, ती भिजलेला धोतार कार जा, वाळव जा आणि मेलेल्या म्हातारीचा नाईट गाऊन घालून झोप जा जा.
होय झोपतो रे बाबा. अरे अण्णाचं भूत गावात आलंय रे बाबा, दार लावा, कड्या लावा, जाळ करा आणि माझं धोतार तेवढं वाळवा रे बाबा.
आईला काय अवघड असेल ही, काय लागलं अण्णाचं भूत गावात आरडत असेल काय? काय नाही, आज रात्री मी बघणारच आहे. सोन्या मी सोन्या कुठे मी घुसते खवण्या. ती अण्णाची पोरगी मुंगी जरा कुठं गावात दिसते का बघायला पाहिजे. म्हणजे परवासारखं का नाही रातभर नसवाय बरं. देखण्या रूपाची पोरगी भूत मामाची, देखण्या रूपाची पोरगी भूताच्या मामाची, लाईन मारते माझ्या वरी, तिला तिला बसवीन माझ्या डीजे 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 DJ.
माती खाल्ली, माती खाल्ली. अण्णा कुणाला तर झपाटणार. आईला गाव सोडून जावावं तर पाहुणे सगळ्या काशीत गेल्यात, गावात राहावं तर अण्णा रात्री उठवा येतोय. पळा पळा, अरे पळा रे बाबानू. माती खाल्ली, माती खाल्ली, माती खाल्ली.
मंगी हाय मी मंगी, आडवा आला की मोडीन नांगी. ए चिलाट, काय को बोंब मारताय? कोण मेलं काय तुझं?
ए बाई, आमचं का कोण मारतीस तू? अगं तुझा बा गावात फिरायला लागलाय भूत होऊन. माती खाल्ली, माती खाल्ली.
काय म्हंटलास? आमचा अण्णा भूत होऊन गावात?
वय.
परत बोललास तर कांदा फोडल्यावानी फोडीन.
हा?
साला माती खाणारा गांडूळ.
हे बघ मंगा, उगाच तुझा माझा का दंगा? तू जा तुझ्या भूताच्या मागणं, मी जातो माझ्या सोन्याला हुडकायला.
हम्म, तो सोन्या तुझा मैत्र आहे होय?
वय.
त्यालाच आमचा अण्णा झपाटाय पाहिजे बघ.
अण्णा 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 वाघ मारे वाट लावेन, सगळ्यांना बदबाद करून टाकीन, पेटवीन पेटवून टाकीन, सारे गाव पेटवून टाकीन. बंदुकाना माझी तलवाराना तलवाराना मला मारताय वे, मला मारताय वे रे बेक्यानो.
ए सोन्या बाटक्या, अण्णाच्या भूताचा आवाज काढतोयस होय तू?
ए तुझ्या आजीची वाकाळ फाडली तुझ्या. कोण सोन्या? अण्णा ना अण्णा वाघ मारे खल्लास करून टाकीन, पेटवीन. कुठे आहे माझी बंदूक, कुठे आहे माझी तलवार? <laughs>
ए लोणच्या, चेष्टा करतोय होय आमच्या अण्णाची?
अ शेवंत, मध्ये बोल लगस, मला लय बुडवलंस तू. <laughs>
ए लोणच्या, ही शेवंती कोण?
ती ती त्या अण्णाने ठेवलेल्या बाईचं नाव आहे शेवंता.
अगो बाई बाई, मग दिसाय कशी होती?
आई दान उगच अण्णा रात्रीच उठून माती उकराय जात होता वे. आईला माती खाल्ली, माती खाल्ली.
अगो बाई,
ए शेवंते, चल जायत ना. हे आणि कोण ठेवलायस बिनबुडाचं गाडग?
तो आहे सोन्याचा मित्र लोणच्या.
असं काय? मग दोघं मिळून माझ्या बरोबर तुम्ही डान्स करा.
असं म्हणताय वय? ए बाबा चल चल लवकर डान्स करूया, चल
हो.
वय वय करूया करूया चल.
चल चल.
काय चालू?
ए चल बाबा चल लवकर, त्या सोन्याला अण्णाचं भूत लागले. चल त्याच्या म्हाताऱ्याला आणि गावाला सांगूया सोन्याला अण्णाचं भूत लागले म्हणून.
कुठं आहे, कुठं आहे माझा सोन्या? कुठं आहे, कुठं आहे माझा सोन्या? सोन्या, हे सोन्या बाळा. अरे अरे देवा, खरंच माझ्या सोन्याला त्या अन्नाचं भूत लागलं या. मांत्रिकाला बोलवा, मांत्रिकाला बोलवा, सोन्याचं भूत काढा, सोन्याचं भूत काढा.
ए अरे मागं सारखा मागं सारखा.
मांत्रिक मागे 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 मांत्रिक आले, मांत्रिक आले, मांत्रिक आले.
अरे मांत्रिक आले, मांत्रिक आले की मागं सारखा रे.
बारकी गोटी, मोठी गोटी, समान गोटी, कुणाची मोठी उचल काठी फोडा गोटी, मोठी गोम बारकी गोम, मांडीला चावली तर मार बोंब.
या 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 मांत्रिक मामा या, मांत्रिक मामा आला, मांत्रिक मामा या या.
मामा या.
या या.
कोणाला लागला अण्णा?
माझ्या पोराला, सोन्याला, त्याला लवकर मोकळा करा हो, लवकर मोकळा करा.
आणा त्याला, बसवा माझ्या माझ्या ह्या रिंगणात.
हा
ए लोणच्या, ए मंगा, आण त्याला, आण लवकर.
हा हा मी मी नाही बाबा, मला भ्या वाटतं या.
हा
माती खाल्ली, माती खाल्ली.
ए मंगा, आण त्याला.
ओ आबा, तू शेवंता म्हणून अंगावर येतो या.
ए शेवंते, हो बाजूला. बाटके पिटवून टाकीन त्या मांत्रिकाला. अण्णा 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 वाघ मारे. कुठे आहे माझी बंदूक? कुठे आहे माझी तलवार? <laughs>
हुई, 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 हुई.
पुई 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 पुई. बारकी गोटी, मोठी गोटी, कुणाची मोठी?
ए दाढीवाल्या बोकडा, बंद कर तुझी पै पै. बारकी गोटी मोठी गोटी, एका बंदुकीच्या गोळीत तुझ्या दोन्ही गोट्या उडवून टाकीन. मग बस बोंबलत पुई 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 करत.
हे बघा, हे बघा आबा, भूत भरपूर मस्तीला आलं या. त्याला पायतान झोडपल्याशिवाय ते शांत होणार नाही. चाल चाल, उठ अण्णा.
हो या हो या, मांत्रिक मामा आला, मांत्रिक मामा आला.
आईला भूत बाटकं दिसतंय की. व्हॉट्सअप मधनं एकदम फेसबुकात, कॉलेजमधनं डायरेक्ट बालवाडीत, पायतन काढल्या काढल्या डायरेक्ट चॅनल चेंज.
ए माझी बंदूक कुठं आहे? माझी तलवार कुठं आहे? माझी शेवंताला बोलवा, शेवंता बोलवा. हॅलो हॅलो, हा हा, अण्णा बोलतोय. अण्णा अण्णा काय म्हटला? आकडा सांगू, छक्क्याला धरून यक्का लावा.
हुई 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 हुई. बारकी गोटी, मोठी गोटी, कुणाची मोठी? उचल आयदान आणि घाल भूताच्या.
हो या हो या, मांत्रिक मामा आला, मांत्रिक मामा आला.
हुई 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 हुई. चाल अण्णा, असा मोहरय.
ती नाही का तू मारतोयाच बोकडा. ए शेवंताला बोलवा रे.
आबा, भूत चारी बाजून तयार आहे, सारखं शेवंताला बोलवा म्हणत या.
ए ए मंगा, जरा मोर जा आणि उगाच अण्णा शेवंत आले म्हण.
काय? अण्णा, तुमची शेवंत आली.
अगं बाटके, किती उशीर थांबलो मी तुझी आठवण काढून. हा आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. हा तुला माझी आठवण येत नाही काय?
हा येते की नवरा गेल्यावर.
हा आणि ते मी दिलेल्या साड्या घालतेस का नाही?
होय घालतोय की दिवसाच्या राती नवऱ्याच्या.
हा हा, आता आलोय मी, रात्री येतो. दरवाजा उघडा ठेव मोरचा फाटकाचा.
अच्छा अण्णा, येऊ मी?
हा हा, जरा गळ्यात पडून जा की, आज एकादस बी आहे.
ए, जा बोंबलत.
गोळी घालीन बाटके.
ए मंगा, अगं पडकी गळ्यात, एवढ्याने काय होणार तुला? हा
हो, भूताच्या कोण गळ्यात पडतय होय? हा काय म्हण गळ्यात पड गळ्यात.
हे पोरा सोन्या, हे पोरा सोन्या, अरे त्या अण्णाची पोरगी हाय. शांत हो बाबा, शांत हो.
हो थरड्या, हो सोन्या, थोतार पिटून बोत्रिया
हुई, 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 हुई. बारकी गोटी, मोठी गोटी, समान गोटी, कुणाची मोठी?
तुझ्या बाची. चल उठ इथं, पुई पुई करतो या, गोळी घालून बेट्या, आवाज येतोय तिथं. अण्णा ना अण्णा, पेटवून तुझी लुंगी दनाना.
हुई, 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 हुई. आता याचं काम बरोबर करतो. मला सांगा, तुमच्या गावात अण्णा नावाचा कोण डॉन मेले काय?
मेला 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 मेला.
मांत्रिक मामा, तो माझा बा होता हो, अण्णा वाघ मारे.
सगळी अडका अडकी झाली या सैराटवाणी, तरी पण मी या अण्णाचं भूत काढणारच.
अहो नुसतं काढणार तर ते आमचा मुर्दा पाडणार. माती खाल्ली, माती खाल्ली.
ए, हुई, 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 उतारा टाकाय लागणार.
काय काय लागणार मामू?
हा, एक दारूची बाटली मोठी, पंचवीस अंडी प्लॅस्टिकची नकोत, कोंबडीची पाहिजेत. एक फुल दम बिर्याणी, चिकन सिक्स्टी फाय एक किलो, पाच लिंबू, एक सिगरेट पाकिट, काळी पेटी लवकर मागवा, अण्णाला खुश करायचं आहे. होय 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 होय.
ओय, ओ तुम्ही सोन्याचं भूत काढणार आहे का भूताला घेऊन एकतीस डिसेंबर साजरा करणार आहे?
ए तू का पे माते खात्याल्या गोटी फेकून मारीन, बाईज करून टाकीन.
माती खाल्ली, माती खाल्ली.
मांत्रिक मामा आवरा लवकर, भूत झोपायला लागलं.
गोळे घालेन, पेटवेन, मांत्रिकाला पेटून टाकीन. हे बघा मांत्रिक, ही सगळी बाहेर घालो, सगळी बाहेर घालो, नाही तुला पेटवीन, महापुरात नेऊन टाकीन तुला. <laughs>
आबा तुम्ही सारे पाच मिनिटं बाहेर जावा बरं. चला बाहेर, चला.
चला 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 चला.
चला चला चला
आता बोल काय पाहिजे तुला अण्णा?
<laughs> कुठला अण्णा आणि विनोद खन्ना? हा, मला काय नको मांत्रिक मामा. अहो अहो मला भूत लागलेलं नाही, मला काय झालेलं नाही, मी नुसते नाटक करतो नाटक. अहो त्या अण्णाचा आवाज मी मीच काढतो तो रात्रीचा, कारण माझं त्या अण्णाच्या पुरीवर लफडा आहे.
कारण
तिचं नाव आहे मंगला आणि त्याला सगळी म्हणतात मंगी. हे बघा, हे माझं लगीन तेवढं जमाय पाहिजे. हे मी नाटक केलेलं आहे. हे बघा, तुम्ही माझं लगीन जमवा, तुम्हाला काय द्यायचं देतो. हे घ्या माझ्याकडून ॲडव्हान्स तुम्हाला हे पाच हजार रुपये. हा, मी काय जर विनोदात बोललो असलो तर मला क्षमा करा, पण एवढं लगीन जमून टाका.
हा होय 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 या रे सारे आत.
चला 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 चला.
चला चला चला, काय बघूया बाबा, चला.
काय झालं?
काय झालं मांत्रिक मामा, जातो म्हणतोय ना व?
हा, या सोन्याच्या अंगातलं भूत जाण्याकरता एक मार्ग आहे.
बोला बोला, कुठला सांगा, कुठला सांगा, लवकर सांगा.
बोला बोला मांत्रिक बाबा, लवकर बोला.
हा, अण्णाचा आत्मा ह्या पोरीसाठी तडपडतोय आणि तो आत्मा शांत करण्यासाठी ह्या मंगलाचं लग्न त्या पोराबरोबर जर नाही लावलं तर अण्णा ह्या पोराला घेऊन जाणार.
नाही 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 नाही, मी तयार आहे हो सोन्याबरोबर लगीन करायला, पण त्याचा जीव वाचवाऊ, माझा जीव आहे हो त्या सोन्यावर.
हो, अगं त्याला तर कुठं भूत लागले तुझ्या बाच?
हा,
अगं तुझ्या प्रेमासाठी यानं भूताचं नाटक केलं या.
सोन्या बाटक्या भूताचं नाटक चांगलं करतोयस की.
अरे कुठलं भूत आणि कुठलं काय, फक्त मी ते अंधश्रद्धा आहे. हे पैसा काढायचा धंदा आहे नुसता लोकांचा. अरे या मांत्रिकाला मी पाच हजार रुपये दिल्यानंतर त्यांना सगळं मंत्र उलट बोलायला सुरुवात केलं. तेवढ्यासाठी त्याला मी पाच हजार रुपये मोजल्यात.
होय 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 होय. बारकी गोटी मोठी गोटी.
आता तुमची गुटी आहे की नाही, घरात जाऊन आणि बायका पोरासंग खेळत बसा, जावा जावा.
ए मंगा, ए मंगा, अगं धर आता सोन्याचा हातात हात आणि घुसार चौसात.
काय? हा, मंगी आहे मी मंगी, मोडीन नांगी.
सोन्या मी सोन्या, कुठे बी घुसती खवनिया.
थांबा, पहिलं गणपतीच्या देवळात घुसा, आरती करा, मग प्रत्येकानं आपापल्या वाकडात घुसा.
थांबा आबा.
का?
पहिले गावकऱ्यांना एक विनंती आहे माझी, एक विनंती करतोय, अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका आणि या खोट्या साधूंना तुम्ही भरू नका. तुम्हाला एक विनंती करतोय, आपण वायफळ.